साक्री विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी प्रक्रिया ही सकाळी आठ वाजल्यापासून शेवाळी फाट्याजवळ शासकीय गोदामामध्ये सुरू झालेली आहे. तब्बल चौदा टेबलांवर एकोणतीस फेऱ्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. सुरुवातीला पोस्टल बॅलेटची मतमोजणी ही या ठिकाणी झालेली आहे. साक्री विधानसभा मतदारसंघाचा एकंदरीत जर विचार केला तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसने प्रवीण चौरे हा नवीन चेहरा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे, तर महायुतीकडून शिवसेनेच्या मंजुळा गावित या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. आणि सर्वात विशेष गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये भाजपाचे बंडखोर नेते इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी करीत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. तर साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळालेली आहे. आठ वाजता या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. जवळपास एक ते दीड वाजेच्या पूर्वी हे संपूर्ण साक्री तालुक्याचं चित्र हे स्पष्ट होणार आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तब्बल त्रिस्तरीय या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आलेली आहे. पहिल्या फेरी अखेर काँग्रेसचे प्रवीण चौरे हे या ठिकाणी आघाडी घेताना दिसून येत आहे. एकंदरीत साक्री तालुक्यातील मतदारांनी आपला कौल नेमका कोणाला दिलेला आहे ते अवघ्या काही तासामध्ये समोर येणार आहे. Vishal Beluskar, news state Maharashtra, Sakri.